आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज ठाकरे यांच्यावर कडाडून हल्ला केलाय. राज ठाकरे यांना नेहमी चर्चेत राहणं आवडतं. चर्चेत राहण्यासाठी शरद पवारांचं नाव घ्यावं लागतं. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं अस्तित्व आता संपलंय. राज ठाकरे यांनी किती वेळा भूमिका बदलावी त्यांनीच विचार करावा, असं आव्हाड म्हणाले. आव्हाडांनी राज ठाकरे यांना जातीच्या राजकारणावरून लक्ष्य केलंय. तुम्हाला जात माहीत नाही, तुमच्या घराखालीच दलित विद्यार्थ्याला मारहाण झाली होती. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर पुण्यतिथी असते तेव्हा तुम्ही तुमचा बंगला सोडून लोणावळ्याला का जाता, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. राज ठाकरे यांनी जातीपातीच्या राजकारणात बोलू नये असं आव्हाडांनी म्हटलंय. परप्रांतीय मुसलमान आणि दलितांच्या विरोधात भूमिका घेतलेल्या माणसानं जातीपातीबद्दल बोलणं हास्यास्पद आहे. त्यांना हास्यविनोद करण्याची सवय आहे, असंही आव्हाड म्हणाले. राज ठाकरे यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं म्हटल्यावर आव्हाडांनी टीका केली आहे. एसी वातावरणात जन्मलेल्यांना आरक्षणाचं महत्त्व काय कळणार? अशिक्षित घरात जन्मलेल्यांना आरक्षणाचं महत्त्व कळतं असं ते म्हणाले. आर्थिक दुर्बळ असणाऱ्या मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही आमची भूमिका आहे, असं आव्हाड म्हणाले. शरद पवारांनी ओबीसी आरक्षण दिलं आणि महाराष्ट्राच्या समाजासाठी काम केलं असंही त्यांनी नमूद केलं. राज ठाकरे यांनी जातीपातीचं राजकारण करू नये आणि आपल्याच घरात गप्पा गोष्टी करण्यासाठी, कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी बोलावं, असं आव्हाडांनी म्हटलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी असते 6 डिसेंबरला, तेव्हा तेव्हा तुमचा बंगला सोडून तुम्ही 4 दिवस लोणावळ्याला जाऊन का राहता हे कोणाला माहीत नाही, हे जगाला सांगावं लागेल. तुमच्या मनातला जातीद्वेष किती आहे, धर्मद्वेष किती आहे हे तुमच्या जवळच्या लोकांना व्यवस्थित माहिती आहे. तेव्हा राज ठाकरेंनी निदान जातीपातीच्या राजकारणाबद्दल बोलू नये.
त्यांनी परप्रांतीयाची देखील भूमिका मोठी घेतली.
त्यांनी परप्रांतीयांविरुद्ध भूमिका घेतली, त्यांनी मुसलमानांविरुद्ध भूमिका घेतली, त्यांनी दलितांविरुद्ध भूमिका घेतली. अशा माणसाने जातीपातीबद्दल बोलावं आणि ते पण शरद पवारांबद्दल. काय?